आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, सोमवारी आलेले आहेत सोमवती अमावस्या, म्हणजे आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आलेली आहे आणि नऊ एप्रिलला गुढीपाडवा आलेला आहे. तर गुढीपाडव्यापासून चैत्र महिना सुरू होतो आणि चैत्र महिन्यातील चैत्र नवरात्र ही पहिल्या दिवशी आलेली आहे आणि फाल्गुन सोमवती अमावस्या आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी सोमवती अमावस्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. जीवनातील सर्व संकटे, अडचणी, शत्रू दूर होतील, कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोमवती अमावस्या ह्या सोमवारी आली की सोमवती अमावस्या ही येते. तर सोमवती अमावस्येला आपण जर काही उपाय जर केले, आपल्यावर कुणी जर शत्रुबाधा केलेली असेल ती दूर होण्यासाठी, आपल्या कुटुंबावर कधी वाईट संकट येऊ नये, जीवनातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, आपले जे काही शत्रू आहे आपल्या तोंडावर गोड बोलतात, मागे आपलं वाईट चिंततात, अशा शत्रूंपासून आपल्याला जर सुटका करायची असेल तर सोमवती अमावस्येला आपण जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फरक जाणवेल. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही या वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच सर्व अडचणी संकटे दूर होतील, आपल्या शत्रूंपासून आपली सुटका होईल. आपल्या आयुष्यात अडचणी येत असतील, आपल्या वाईट वाईट टपणारे लोक आहेत जे आपलं वाईट व्हावं असं त्यांना वाटत असेल, त्यांच्यापासून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. तर बघा, जीवनामध्ये खूप अडचणी आहे, खूप काबड कष्ट करून देखील यश मिळत नसेल किंवा जीवनामध्ये अनेक अडचणी संकटांना सामोरं जावे लागत असेल, कुटुंबावर खूप वाईट संकटं येतात, मुलांवर येतात, मोठ्या माणसांवर येतात, तर त्यासाठी आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. सोमवती अमावस्येला आपण जर पितरांना तर्पण केले तर आपली जे काही अडचणी आहे, पितृदोष आहे ते दूर होतील आणि आपल्या सर्व अडचणी संकटे दूर होऊन आपली ज्या काही अडचणी आहे, वाईट वेळ आहे ती दूर होते. तर बघा, आपल्याला सर्वात अगोदर सकाळी सोमवारी उठल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात अगोदर थोडंसं गंगाजल किंवा आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे. तर ह्याने काय होतं, जे काही आपल्यावर शत्रूंनी काही वाईट गोष्टी केलेल्या आहेत, तांत्रिक केलेल्या आहे, त्या दूर होण्यासाठी, जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी, आपलं शुद्धीकरण होण्यासाठी, आपले पाप धुवून जाण्यासाठी आपल्याला थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्याने काय होतं बघा, आपल्याला जे पितृदोष लागलेले आहे, आपले खूप कखर पितृदोष आहे, त्यातून सुटका होत नसेल, आपल्या कर्त्या पुरुषाशी प्रगती होत नसेल, तर त्यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ का टाकायचं आहे? आपले जे काही शत्रुबाधा आहे किंवा आपले जे काही नकारात्मकता आहे ती दूर व्हावी त्यासाठी थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाच अख्खे काळे जे उडीद आहे ते उडीद टाकायचे आहे. उडीद का तर शत्रुबाधा किंवा आपल्यावर कुणी करणी बाधा केलेली असेल ती दूर व्हावी त्यासाठी थोडे पाच काळे उडीद आपल्याला टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. आपला गुरुग्रह मजबूत व्हावा म्हणून चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायचे आहे. आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असत करताना आंघोळ करायचे आहे. तुम्ही ही ह्या पाण्याने छोट्या मुलांपासून तर मोठ्या व्यक्तींपर्यंत, आजारी व्यक्तींपर्यंत सर्वांना आंघोळ घालायची आहे. आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्या शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे. आपल्याला वाटी भरून काळे उडीद, अख्खा नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर दोन तीन उदबत्त्या घेऊन आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्ही बघा, आपल्याला सोमवारी नारळ फोडायचा नाहीये, त्यामुळे आपल्याला तो नारळ, ते उडीद आणि ते तिथेच मारुतीला अर्पण करायचे आहे. नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी घेऊन आपल्याला जायचं आहे. त्यासोबत आपण जे देवाला तेल घेऊन जातो ते तेल घेऊन जायचं आहे. मारुतीला आपल्याला दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे, जे देवाला वापरतो ते तेल घेऊन जा. वाटी भरून काळे उडीद घेऊन जा. त्याचप्रमाणे शुद्ध तांब्याचा तांब्या भरून पाणी घेऊन जा. नारळ उदबत्ती घेऊन मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. पण ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. गोमूत्र किंवा गंगाजल, थोडे काळे तीळ, थोडे उडीद आणि मीठ आणि थोडी हळद टाकून आंघोळ करायची आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे छोटे मुलं असो, बाळ असो, किरकिरपणा करत असेल, त्यांना काही अडचणी असतील, शत्रुबाधा कुणी केलेली असेल, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, पितृबाधा लागलेली असेल किंवा अनेक अडचणी असतील किंवा घरात लक्ष्मी टिकत नसेल, सतत कुटुंबावर वाईट वेळ येत येत असतील, त्यासाठी प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये ह्या वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करा. नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. सोमवती अमावस्येला आपण जे काही उपाय करू, अडचणी दूर व्हाव्यात म्हणून नक्कीच सगळ्या अडचणीतून सुटका होऊन आपली प्रगती होईल. त्यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा आणि तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन मारुतीला हे नारळ अर्पण करा. सोमवारी आपण नारळ फोडत नाही, त्यामुळे आपण नारळ अर्पण करायचा आहे. आणि त्यासोबत तुम्ही खडी साखर प्रसादासाठी घेऊन जाऊ शकता किंवा गुळ शेंगदाणे किंवा गुळ फुटाणे घेऊन जाऊ शकता. तर नक्कीच प्रत्येकाने सोमवती अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली तर जीवनातील अडचणी, संकटे, शत्रुबाधा दूर होईल आणि तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. सोमवती अमावस्येला तुम्हाला कोणी पांढऱ्या वस्तू किंवा पांढरी मिठाई, पेढा, बर्फी देईल तर ती चुकूनही तुम्ही खाऊ नका, कारण की या दिवशी तांत्रिक क्रिया केल्या जातात. या दिवशी ज्या तांत्रिक क्रिया केल्या जातात त्याचा खूप असा परिणाम होतो. त्यामुळे आपले शत्रू आपल्या वाईटावर टपलेले असतील तर ते आपल्याला पांढऱ्या वस्तू खायला देतील. मित्रांबरोबर चुकूनही तुम्ही सोमवती अमावस्येला बाहेर जेवायला जाऊ नका आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.